पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाटेल, पण खरंच तुमचे सगळ्यांचे आभार की तुम्ही एकत्र आलाय. आणि नेते, तुम्हाला एक विनंती आहे, ही लढाई आमची आहे. आम्ही 5 वर्ष तुमच्यासाठी काम करतोय, तर तुम्ही आमच्यासाठी या वेळेस महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही जर एकत्र नाही आला तर आम्ही परत 5 वर्ष तुमच्या मागे येऊ का नाही, ह्याचा तुम्ही विचार आत्ताच करा. ह्याच्या पुढे तुम्हाला काय सांगणार नाही, एवढं विनंती.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी पुढील महिन्यात केव्हाही निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊ शकतो अशी परिस्थिती असतानाच पंढरपुरात मागील 9 वर्षापासून नगरसेवक पदाची तयारी करीत आलेले अनेक इच्छुक जोरदार तयारीस लागलेत. 2016 मध्ये झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची लढत बहुरंगी झाली होती. शहरातील परिचारक विरोधकाकडून एकास एक उमेदवार देण्याचा प्रयत्न फोल ठरला होता. तर अनेक प्रभागात देखील हीच परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून आलं होतं. यातूनच विरोधी गटाच्या अनेक इच्छुकांचे नगरपालिकेत जायचे स्वप्न अधुरं राहिलं होतं. मात्र पालिकेच्या निवडणुका ठरल्याप्रमाणे डिसेंबर 2021 मध्येच मुदतपूर्ती नंतर होतील या दृष्टीनं अनेकांनी अगदी 2020 पासूनच आपल्या प्रभागात जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून आलं होतं. पुढे पालिकेवर प्रशासक राज आला आणि 4 वर्षानंतर आता निवडणुका होत आहेत. दरम्यानच्या काळात 2021 आणि 2024 ही विधानसभा निवडणूक झाली. नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या अनेकांनी याही निवडणुकीत आपल्या प्रभागात जोरदार खिंड लढवली. मात्र आता प्रत्यक्ष या कार्यकर्त्यांनाच नगरपालिकेत जाण्याची संधी या नगरपालिका निवडणुकीत मिळणार आहे. अशावेळी विरोधी गटानं आपल्यातील मतभेद दुरावा बाजूला ठेवून एकत्र यावं अशी भावना काल पार पडलेल्या महाविकास आघाडी मनसेच्या बैठकीत मनसेचे शहर प्रमुख संतोष कवडे यांनी मांडली. तर या बैठकीत बोलताना आमदार अभिजित पाटील यांनीही मनसे शहर प्रमुख संतोष कवडे यांनी मांडलेल्या भूमिकेला दुजोरा देत आपण निश्चितपणे यासाठी समन्वयाच्या भूमिकेत असल्याचीच ग्वाही दिली. तर संतोष कवडे यांनी या बैठकीस उपस्थित असलेल्या समर्थकांच्या भावनांनाच स्पष्टपणे वाट मोकळी करून दिल्याचीही चर्चा या बैठकीत होताना दिसून आली.
महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला सत्तांतर करायचंय, परिवर्तन करायचंय. आम्ही त्या ठिकाणी पुढच्या राजकीय गणित कोण काय काय बांधत असेल त्यापेक्षा महत्वाचं आहे आजचं गणित. आज एकदा यांना त्या ठिकाणी आपल्याला सत्तेतनं बाजूला करायचंय. आणि मगाशी जसं सांगितलं संतोष कवडेंनी की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही सहकाऱ्यांची निवडणूक आहे. ही निवडणूकच खऱ्या अर्थानं ज्यांनी माझ्यासोबत गेले अनेक वर्ष सोबत आहेत, जे सगळ्यांच्या सोबत काम करतायत, इथं बसलेल्या नेते मंडळी, पक्ष पदाधिकारी आणि ह्यांच्यासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळं आम्ही कुणीही नेत्यांनी त्याच्यामध्ये आमचा कोणताही प्रश्न ह्यात मांडायचं काय कारण नाही. आता निवडून येण्यासाठी जी एकत्र येण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या केल्या जातील. त्यामुळं संतोषरावला माझी विनंती आहे की एकत्र आला नाही तर असलं काय म्हणायचं काय कारणच नाही. सगळे आता एकत्र आल्यासारखी जायची. आता काही गोष्टी राहिल्या ज्या आले काही त्यातले समोरनं पाश्चार राहती, जी महत्वाची आहे तेवढी तरी येतील, राहिलेली मग नाही इलाज आहे म्हणून आपण लढत राहू. आणि लढण्यामध्ये आपल्याला जी सुसूत्रता पाहिजे, नियोजन पाहिजे, त्याच्यात आम्ही कुठेही त्या ठिकाणी कमी पडणार नाही.